अवघं क्रिकेट विश्व ज्या क्षणाची गेल्या महिन्याभरापासून आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण आता अगदी काही तासांवर येऊन ठेपलाय. भारत आणि दक्षिण आफ्रिका संघ या दोन संघामध्ये जेतेपदासाठी सामना होणार आहे. उपांत्य लढतीप्रमाणेच या लढतीवर सुद्धा पावसाचं सावट आहे. मात्र भारतीय संघ जगज्जेतेपदाचा दुष्काळ संपवण्यासाठी तर दक्षिण आफ्रिका संघ पहिल्या वहिल्या जगज्जेतेपदासाठी उत्सुक आहे. रत्नागिरीतल्या एका रहिवासी इमारतीमध्ये वेश्या व्यवसायावर चिपळूण पोलिसांनी कारवाई केली आहे. 2 महिलांसह 2 पुरुष ग्राहकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात 2 एजंट पैकी एक एजंट हा फरार आहे. सांगलीच्या खानापूर तालुक्यातल्या नागेवाडीचे सुपुत्र कुमार केसरी पैलवानानं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. सूरजकुमार निकम असं या तरुण पैलवानाचं नाव आहे. राहत्या घरामध्येच पैलवान सूरजकुमार यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे अशी माहिती समोर येते. मात्र ही आत्महत्या नेमकी कोणत्या कारणातून केली ते अद्याप अस्पष्ट आहे. देवगड तालुक्यात गुरुवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला, त्यामुळे मनचे गावाला याचा फटका बसलाय. मनचे देऊळवाडी येथील एका राहत्या घरावर नजीकच्या डोंगराचे दगड कोसळून घराचं नुकसान झालंय. डोंगराची दगड कोसळल्यानं त्यांच्या घराचं आणि घरातील साहित्याचं सुमारे 71,440 रुपयांचं नुकसान झालंय. मात्र सुदैवानं कुणालाही दुखापत झाली नाहीये. समृद्धी महामार्गावर रात्री 11च्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या कारला डिझेल भरून रॉंग साईडने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारनं धडक दिली आणि या धडकेत 6 जणांचा जागीच मृत्यू झालाय. पुण्यात वानवडी येथील भरधाव टँकरनं सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना धडक दिली. अल्पवयीन मुलानं टँकर चालवून अनेकांना उडवले. अपघातात चौघे जखमी झालेत. अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरवर्षी पावसाळ्यामध्ये रेल्वे रुळावरून पाणी साचल्यानंतर अनेकदा पॉइंट फेल्युअर्सच्या घटना घडतात, त्यामुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत होते. आता मात्र मध्य रेल्वेनं पावसाळ्यामध्ये पॉइंट फेल्युअर्स घटना होऊ नयेत यासाठी काळजी घेतलेली आहे. मध्य रेल्वेवर ओळखल्या गेलेल्या 271 पूरप्रवण ठिकाणी बदल केला गेला आहे.
पावसाळ्यामध्ये कोकणाचं सौंदर्य हे अधिकच बहरतं. डोंगर कपाऱ्यांमधून कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी मुंबईसह राज्यभरातून पर्यटक हे कोकणात जात असतात. देशभरात कोकण रेल्वेचा यामध्ये मोठा वाटा आहे. देशभरात प्रवास करण्यासाठी कोकण रेल्वेचा वाटा मोठा आहे. मात्र ऐन मान्सून हंगामात कोकण रेल्वे मार्गावर 30 दिवसांचा मेगा ब्लॉक घेतला गेलाय. 30 जून ते 30 जुलै दरम्यान हा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे कोकणवासियांना याचा फटका बसणार आहे. Pune शहरात झिकाचा रुग्ण आढळण्याआधीच नाशिकमध्ये झिकानं प्रवेश केलाय. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथील एका 66 वर्षीय पुरुषाला झिकाची लागण झाली आहे. उपचारानंतर ते घरी परतले. दीर्घ प्रतीक्षेनंतर नागपूरसह विदर्भात सर्वदूर मोसमी पावसाचं आगमन झालंय. पश्चिम विदर्भात झालेल्या पावसानं पूर्व विदर्भाला पावसाची प्रतीक्षा होती, मात्र आता त्या ठिकाणी सुद्धा पाऊस बरसलाय. राज्यात 1 ते 31 जुलै 2024 या कालावधीमध्ये सिंगल यूज प्लास्टिक बंदीबाबत व्यापक मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर त्याचा धागा पकडून आता महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागानं प्लास्टिक फ्री मार्केट ही संकल्पना साकारली आहे. आईस्क्रीमचा कप ते प्लास्टिक चमच्यापर्यंत प्रत्येकावर कारवाई केली जाणार असून दंडही आकारला जाणार आहे. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याऐवजी त्याला दुरुस्ती परवानगीखाली संरक्षण देतानाच अनधिकृत बांधकामे नियमबाह्यपणे अधिकृत ठरवण्याचा बेकायदा प्रताप करणाऱ्या मीरा भाईंदर महापालिकेतील प्रभाग अधिकाऱ्यांचे आजपर्यंत दिलेले सर्व निर्णय हे आयुक्त संजय काटकर यांनी रद्द केले. खांद्यावर उंचावणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदुंगांचा निनाद, माऊली नामाचा गजर आणि अधूनमधून मृगनक्षत्राच्या पडणाऱ्या सरी अंगावर झेलत पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागलेले लाखो वारकरी आळंदीमध्ये माऊलींच्या प्रस्थानास दाखल झालेत. या सुख सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या मुखातून येणाऱ्या माऊली नामाच्या अखंड जयघोषानं अलंकापुरी ही भक्तिमय झाली आहे. 1,30,000 रुपये अनुदानाचा गायगोठा बांधकामासाठी झालेल्या खर्चाच्या मोजमाप पुस्तिकेवर स्वाक्षरी केल्याच्या मोबदल्यात वैजापुरातील रोहगावच्या ग्रामसेवकानं 10,000ची लाच मागितली होती. त्याला लाच घेताना रंगेहात पकडलाय.